मेट्रो खरंच सरळ न्यायची होती, परंतु जे काही महात्मा गांधींचं एक स्मारक आहे आणि तिथून पुढं नेताना अजिबात सेंट्रल गव्हर्नमेंटने त्याला परवानगी दिली नाही. आम्ही इतका प्रयत्न केला, आम्ही म्हणलं तिकडच्या बाजूने नाही, जरा इकडच्या बाजूने घ्यावी, कारण BRTमुळं देखील आपल्याला खूप त्रास होत होता. नंतर मला ज्यावेळेस सुनीलने खूप आग्रह केल्यावर मी BRT काढली, पण इकडून त्यांनी अजिबात ते म्हणले आम्ही मेट्रोला परवानगीच देणार नाही. आम्ही इतकं त्यांना समजावून सांगितलं होतं, एकदम रोड मोठाच्या मोठा आहे, तुम्ही ज्या बाजूला महात्मा गांधीजींचं स्मारक आहे त्याच्या अपोजिटच्या बाजूला आपण मेट्रो नेली तर सरळ मेट्रो जाईल, लोकांचा त्रास कमी होईल. कल्याणी नगरकडनं नेताना खूप मेट्रो फिरवावी लागते आणि ज्यावेळेस मेट्रो कॉर्नर येतो वळायचा त्यावेळेस आवाज आत्ता तुम्ही दाखवला मला आमच्या मोबाईलवर, तशा प्रकारचा आवाज येतो. आता ह्याच्याबद्दल हर्डीकरकडे सध्या PMC commissioner म्हणून चार्ज आहे. उद्याच्याला ही निवडणूक संपल्यानंतर तिथं नवीन अधिकारी मी नेमणार आहे आणि मग हे खरं त्यांच्या PRO किंवा बाकीच्यांना सांगून त्यांच्याकडनं एवढा प्रश्न सुटणार नाही. ज्यावेळेस आपण डायरेक्ट हर्डीकरशी बोलू त्याच वेळेस ह्याच्यातनं मार्ग निघू शकतो, कारण आता टेक्नॉलॉजी इतकी पुढं गेलेली आहे की बाबा तो आवाज येऊ नये म्हणून काही वेगळी सिस्टीम पण निश्चितपणे असू शकते. कारण मुंबईला देखील खूप मोठ्या प्रमाणावर अशा वेगवेगळ्या कॉर्नर आहेत. आता आम्ही कफ परेडवरून मेट्रो नेताना अंडरग्राऊंड मेट्रो घेऊन गेलेलो आहे, त्याच्यामुळे ती स्टेट आली. अंडरग्राऊंड मेट्रोला काही कुणाचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही. पुण्यामध्ये अंडरग्राऊंड करत असताना त्याची कॉस्ट इतकी वाढत होती की पुणेकर त्याच्यामध्ये बसलेच नसते आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी आम्हाला एलिव्हेटर, काही ठिकाणी ग्राउंड लेवलला, आणि थोडी आम्हाला नाईलाजच होता म्हणून स्वारगेट टू माझ्या माहितीप्रमाणे ॲग्रिकल्चर कॉलेज तिथपर्यंत आम्ही अंडरग्राऊंड केली शिवाजीनगर, आणि मग तिथून पुढं पुन्हा बाहेर काढली तिला इकडं जाण्याच्या करता, आपल्या पिंपरी चिंचवडला जाण्याच्या करता, आणि मग पुन्हा एलिव्हेटर केली. आता हा टेक्निकल बाब आहे. आता आपल्याला ती मेट्रो बंद करता येणार नाही. मेट्रोचं जाळं टप्प्याटप्प्याने सगळीकडं आम्ही फिरवणार आहे. तिकडं चाकणला जाणार आहे, इकडं वाघोलीच्या पुढं जाणार आहे, इकडं उरळी कांचनच्यापर्यंत जाणार आहे, तिकडं सासवडला आता नवीन काही वर्षांनी विमानतळ होऊ पाहत आहे, त्याच्या जमिनीचं सगळी बॉर्डर वगैरे आखलेली आहे, त्या जमीन ॲक्वायर करायचं काम आता सुरू झालेलं आहे. आणि साधारण नावाजलेल्या कंपन्यांना ते टेंडर देऊन जेवढं फास्ट ते एअरपोर्ट, इंटरनॅशनल एअरपोर्ट 2 AST असणार ते आपण करणार आहोत. कारण हे एअरपोर्ट डिफेन्स आहे आणि हे आज 10 वाजेपर्यंत विमान आम्ही उडून देणार नाही. आमचं प्रात्यक्षिक चालू आहेत वगैरे आणि आम्हाला त्यांची प्रॅक्टिस पण देशाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची असते. त्याच्यामुळं तिथं काही आपल्याला जास्त बोलता येत नाही. शेवटी देशाच्या संरक्षणाचा संबंध असतो आणि त्याच्यामुळं मग आज 11 वाजेपर्यंत विमानं कुठली येणार नाहीत आणि टेक ऑफ होणार नाहीत. आणि त्याच्यामुळं इंटरनॅशनल स्तरावरच्या ज्या फ्लाईट येतात तिथं असं करून चालत नाही, 24 तास विमानतळ चालू राहावं लागतं. त्याच्यावर तो प्रश्न थोडा काही वर्षात एक विलंब लागला, ही गोष्ट मला मान्य आहे, परंतु त्याच्यामध्ये शेतकरी जमीन देण्याच्याकरता खूप अडचणी निर्माण करत होते आणि त्याच्यातनं कुठं कोर्टात जा, कुठं काय कर, अशा पद्धतीनं चाललं होतं. आता मात्र आम्ही जे जागा सिलेक्ट केलेली आहे ती हवाई उड्डाण मंत्रालयाला विचारून त्यांचे लोक येऊन ती सिलेक्ट केलेली आहे. त्याच्यामुळं मेट्रोचा विषय आम्ही मध्ये जो ठराव केला ते अजून वाढवायचं ठरवलेलं आहे. त्याला 20% केंद्र सरकार, 20% राज्य सरकार आणि बाकीचे आम्ही वित्तीय संस्थांच्याकडनं पैसे उचलणार आहे. तुम्ही त्याच्यावर मेट्रोची मी मिटिंग लावील. मला सुनीलला सांगायचं आहे, मला इतर मान्यवरांना सांगायचं आहे की बाबा ह्या मिनलताई इथं बसल्यात, तुम्हालाही सांगायचं आहे की तुम्ही मला आठवण करा. मी आठवड्याला एक दिवस इथं असतोच. आपलं कोड ऑफ कंडक्ट संपलं की जिल्हा परिषदेचं लागेल, कारण आजच सुप्रीम कोर्टाने 15 फेब्रुवारीच्या आत जिल्हा परिषद घ्यायचं सांगितलेलं आहे. माझा अंदाज आहे, मी काही खात्री देत नाही, तो निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, पण कदाचित 15 तारखेच्या आत साधारण निवडणुका जाहीर होतील आणि बरोबर सगळं काउंटिंग वगैरे संपून 15 तारखेपर्यंत निवडणुकीचं वोटिंगचं आणि काउंटिंगचं फेब्रुवारीपर्यंत ते सगळं संपवलं जाईल. कारण आम्हाला पण 10th आणि 12thच्या परीक्षा आहेत मुलांच्या, त्याच्यामुळे ते पण टाईम टेबल आम्हाला बघायचं आहे. अगदीच आम्हाला म्हणजे निवडणूक आयोगाला बघायचं आहे, पण आम्ही त्यांना रिक्वेस्ट करणार की मुलांच्या मुलींच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातनं त्यांच्या पालकांच्या पण एक लक्ष असतं 10वी आणि 12वीच्या परीक्षेकडं, आणि त्याच्यामुळं तुम्ही साधारण घ्यावंच लागलं तर रविवारी घ्या, म्हणजे सोमवार ते शुक्रवार पेपर राहील, शनिवारी त्याच्यामध्ये सगळी व्यवस्था करता येईल आणि रविवारी काउंटिंग संपलं की लगेच पेट्या बाहेर काढून जिथं काउंटिंग करायचं आहे तिकडचं वेअरहाऊसमध्ये त्या जातील, असं आपण ते करतोय. त्याच्यामुळं त्या पद्धतीनं मी मेट्रोची मिटिंग घेईल. 1 BHK 2 BHKच्या फ्लॅटबाबत कल्याणी नगरचा तुम्ही विषय काढला, त्याच्याबद्दल आपल्याला CP police, त्याच्यानंतर तुमचे काय त्यांचं नाव, कमिशनर हे जे PMC आणि अजून कोण लागतंय ते मी, हा एक्साईज माझ्याकडेच डिपार्टमेंट राहत आहे, त्याच्यावर एक्साईजची तुम्ही काळजी करू नका. मी एक्साईजचे सगळे प्रश्न नागरिकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सोडून देईल. कारण मला माहिती अशी मिळालेली आहे इथं खूप मोठ्या प्रमाणावर ही कामं चालण्याच्या करता काही वजन ठेवलं जातं आणि त्याच्यामुळं ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते दुर्लक्ष करतात. वास्तविक ह्याच्यामध्ये पोलीस खात्याने लक्ष दिलं पाहिजे, एक्साईजवाल्यांनी लक्ष दिलं पाहिजे. मी जरी एक्साईज मिनिस्टर असलो तरी मी त्या ठिकाणी सांगतो आणि मीच इथला गार्डियन मिनिस्टर असल्यामुळं मी त्यांना सांगेल की मी अचानक रात्री 12-1ला तिथं जाईल आणि जर का दिसलं तर माझ्याशी गाठ आहे, अशा पद्धतीने मी SP आणि त्याच्या खालच्या टीमला सांगेल. तुम्हाला ह्याच्यात मी फुशारकी मारत नाही, पण निश्चितपणे काही ना काही बदल झालेला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कारण निवडणुका हे आमचं ध्येय नाही. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, उद्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका संपल्यानंतर 3.5 वर्ष ह्या राज्यामध्ये निवडणुका होणार नाही. थेट 3.5 वर्षांनी लोकसभा होईल, पार्लमेंट, त्याच्यानंतर असेंब्ली होईल ते, आणि नंतर पुन्हा ह्या सगळ्या निवडणुका लागतील. त्यामुळे 3.5 वर्ष आमच्या हातात आहे आणि आम्ही लोक तिथं वरच्या स्टेटमध्ये रुलिंग पार्टीला आहे. कॉर्पोरेशनमध्ये कुणाला आणायचा हा शेवटी तुमचा अधिकार आहे. मी खूप ताकदीनं कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला उतरलेलो आहे. तुम्ही लोक जरी पुणे कॉर्पोरेशनच्या हद्दीत राहत असला तरी पिंपरी चिंचवडमध्ये ज्यावेळेस 25 वर्ष तिथली सूत्र माझ्या हातात होती त्यावेळेस मी खूप चांगल्या प्रकारे त्या शहराला आकार उकार द्यायचा प्रयत्न केला. परंतु आत्ता ह्या 9 वर्षात त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी चुकीच्या झाल्यात. त्याच्यामध्ये करप्शन झालं आहे, टेंडर त्याच्यामध्ये रिंग केली जाते वगैरे वगैरे, खूप आता त्याच्यात क्वालिटीची कामं होत नाही, नको त्यांचा इंटरफेअर सुरू झालेला आहे आणि डेमोक्रेसीमध्ये मेजॉरिटीला तिथं महत्त्व दिलं जातं. त्याच्यामुळं मी सगळ्यांना सांगतो की हो, तुम्ही ऐकून आहात की अजित पवारची कामाची पद्धत कशी आहे आणि त्याच्यामुळे माझ्याकडे बघून लोकसभेला तुम्ही याला काय करायचं ते लोकसभेला तुम्ही केलं आहे, तो तुमचा अधिकार आहे. देशाची सूत्र कोणाच्या हातामध्ये ठेवायची ते तुम्ही ठरवलं, त्यानंतर राज्यामध्ये देखील कोणाच्या हातात सूत्र द्यायची तेही तुम्ही ठरवलं आणि वोटिंग केलं. मात्र आता ही स्थानिक आपली पुण्याच्या संदर्भातली निवडणूक आहे आणि पुणं कार्यक्षेत्र एवढं वाढलंय की देशात जेवढ्या कॉर्पोरेशन आहेत त्याच्यात सगळ्यात मोठं कार्यक्षेत्र पुण्याचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय ते 100% खरं आहे, टँकर माफिया. आत्ता पण काही कॅन्डिडेट असे आहेत की ते टँकर माफियाशी संबंधित आहेत. म्हणजे उद्याच्याला तिथं ते लोक आले तर पुन्हा येरे माझ्या मागल्या आणि मग लोक आम्हाला काही बोलता येणार नाही. जनतेनेच त्यांना निवडून दिलेलं आहे, आता ते जनतेचे प्रतिनिधी आहे असं ते होईल. मी तुम्हाला विश्वास देतो, इथं माझे उमेदवार बसलेले आहेत, तुम्ही मी उभ्या केलेल्या उमेदवारांना जर सहकार्य केलं, तो तुमचा अधिकार आहे. मी रिक्वेस्ट करतो, रिक्वेस्ट करणं तर माझा अधिकार आहे. तर त्या पद्धतीनं जर मागे जसं पुण्यात 2007 ते 2017 अशा पद्धतीनं त्या काळात होतं माझ्याकडं आणि त्यावेळेस मला पूर्ण मेजॉरिटी मिळाली नाही. त्याच्यावर कामं करताना थोडंसं ज्यांची मदत मला लागली होती त्यांना विश्वासात घेऊन ते करावं लागायचं. मात्र अलीकडच्या काळामध्ये नको त्याच्यात हे सगळं लोक इंटरेस्ट दाखवतात. त्याच्यावर 1 BHK 2 BHKच्या बाबतीत मी तसा मार्ग काढील. कल्याणी नगरमध्ये 22 ते बार्स जे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं PMC commissioner, excise कमिशनरला पण मी बोलवीन, म्हणजे मग आणखीन डोक्याला तो पूर्वी आपले पुण्याचे पालकमंत्री कलेक्टर होते, त्याच्यावर पुण्याचं त्यांना खूप माहिती आहे. त्याचं नाव आहे राजेश देशमुख आणि तो DCM secretary पण आहे. त्यांच्याकडे डबल चार्ज आहे, एक्साईज कमिशनर आणि DCM secretary, आणि खूप चांगला अधिकारी आहे. त्याच्यामुळं आपण त्याच्यात त्यांच्यावरही जबाबदार टाकू. हे झाल्यानंतर बऱ्याचदा त्याचा फॉलोअप होत नाही, तर त्यांनी 15 दिवसांनी अचानक येऊन बघावं की चाललंय का. त्याच्यामुळे खालच्या SPवर पण थोडासा दबाव राहील, SPचा दबाव त्याच्या खालच्या अधिकाऱ्यांच्यावर राहील. असं ते थोडंसं आम्ही बघतोय म्हटल्यानंतर हालचाल होईल आणि तिथं कुणाचं इंटरफेअर करण्याचा काही प्रश्न येणार नाही. त्याचबरोबर पार्किंग नाही आहे, रात्रीचे इश्यू खूप आहेत. तुम्ही सांगितले ड्रग्सच्या संदर्भातले आहेत, आणखीन इतर वेगवेगळे आहेत. मागे देखील काही गोष्टी घडल्या आणि ज्या पद्धतीनं रात्री श्रीमंताची पोरं गाड्या फास्ट नेतात, त्याच्यात ॲक्सिडेंट होतात, ते कुणाला जुमानत नाही वगैरे, ह्या घटना घडलेल्या आहेत. आणि त्याच्याकरता हे एक्साईज पोलीस खातं आणि PMC असं करून आपण त्याच्यातनं मार्ग काढू. विमाननगरला आत्ता सांगत असताना चेअरमन साहेबांनी सांगितलं की फुटपाथ नाही आहेत, अतिक्रमण झालेलं, रोड क्रॉसिंग नाही आहे, हॉटेलमध्ये कितीतरी हॉटेल आहेत पण त्यांच्याकडे लायसन नाही आहे, त्याच्याकडं फायरप्रूफ जे गोष्टी कराव्या लागतात त्या नाही आहेत, एन्क्रोचमेंट आहे ती दूर होत नाही आहे, दिसतंय सगळ्यांना पण कुणी करत नाही आहे. ह्यामध्ये थोडं हार्ड डिसिजन घ्यावे लागतील आणि ह्याबद्दल देखील फुटपाथ वगैरे मी पिंपरी चिंचवड माझ्याकडे होतं तेव्हा मी खूप मोठे रोड्स वगैरे करायचो आणि लोकांना सुविधा द्यायचो. तशा पद्धतीनं तुम्ही कधी तुमचे चेअरमन लोकांनी कधीतरी सुनील ह्यांना बारामतीला घेऊन जा आणि बारामतीमध्ये जरी 1 लाखच वोटर आहे पण काय सिटी मी डेव्हलप केली हे एकदा दाखव, म्हणजे ह्यांना कळेल की बाबा असं जर पॉलिटिकल व्हील लीडर कर असेल तर लीडर तसं करू शकतो, हे बघितल्याशिवाय कळणार नाही. आणि म्हणून माझे तुला आग्रह आहे की याच्यातनं मोकळा झाल्यावर एक यांची ट्रिप कर, संडेला कर, म्हणजे त्यांचाही कामाचा ताण म्हणजे त्यावेळेस नसेल. असं केलं तर त्यांनाही थोडीशी खात्री पटेल की नाही बाबा हे करू शकता, त्यांनी केलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण ह्या विमाननगर फुटपाथ आणि इकडच्या सगळ्या भागातले, मध्ये मला वाघोली वेलफेअर सोसायटी का काहीतरी एक ग्रुप भेटलेला होता, त्यांनी पण मला काही गोष्टी सांगितल्या आणि तिथं तुम्ही म्हणताय ते 100% खरं आहे. टँकर माफियांची एवढी मोठी लिंक आहे, टँकर माफियाच त्या वॉल सोडणाऱ्याला पैसे देतात आणि ते म्हणतात इकडं आज वॉल सोडूच नको, ह्यांना पाण्याचं शॉर्टेज पडू दे, मग हे आम्हाला फोन करतील, आमचा धंदा चालेल, असले सगळे गोष्टी होत आहेत. त्यावेळेस आपल्याला नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून, म्हणजे आता AIची टेक्नॉलॉजी आलेली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भामध्ये मी आता ॲग्रिकल्चरला 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. तसं आता आपल्याही पुण्यामध्ये चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत. परवा आम्ही बारामतीला पण एक इन्स्टिट्यूट उघडलेलं आहे AIचं, आणि पुण्यामध्ये पण आम्ही काही लोकांना परवानगी देतो. आता जगाच्या पाठीवर अनेक क्षेत्रामध्ये AIचा वापर केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. त्याचे काही दोन हे असतील, मतप्रवाह असतील, जसं मागं संगणक आणताना राजीवजींनी आणला, त्यावेळेस म्हणले होते संगणक आल्यानंतर बेकारी वाढेल, अमकं होईल तमकं होईल, तसं झालं नाही. उलट त्याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना काम मिळालं, त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलं, त्यांचं इन्कम वाढलं, त्यांना पॅकेज चांगलं मिळालं, या गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे AIचं पण तसंच काहीतरी होईल असं वाटतं, पण नाही करावं तर आपण मागं राहू, करावं तर अजून माहिती नाही पुढं काय होईल, पण म्हणतात की फायद्याचंच होईल. कारण आमच्या ॲग्रिकल्चरमध्ये तर खताची बचत होती, फर्टिलायझरची 40-50%, पाण्याची बचत होते 40-50% आणि 70 टन ऊस 100च्या पुढे जातो. त्याच्यामुळे तिथं ॲग्रिकल्चरला तर आम्हाला फायदा दिसतो. उद्याच्या 17 जानेवारीला माझ्या बारामतीतच गव्हर्नर साहेब येणार आहेत, कृषक म्हणून एक प्रदर्शन आहे, ते आम्ही घेतोय. तसं आपल्याला ह्यामध्ये करावं लागेल. आणि त्याचा हे एन्क्रोचमेंट किंवा काही सोसायटीचे चेअरमननी सांगितलं पोलीस डिपार्टमेंट लक्ष देत नाही, हॉकर्स इनलिगल त्या ठिकाणी आहेत, पाण्याची समस्या आहेत, 135 लिटर पाणी कायद्याने द्यायला पाहिजे, कायद्याने नाही नियमाने. आम्ही शहराला 135 केलं आहे आणि ग्रामीणला आता काहीतरी 70 केलं आहे, ह्याच्या आधी ग्रामीणला 40च होतं. पण जलसंपदा विभाग मला सांगतो की दादा आम्ही पुण्याला 300 लिटर प्रति माणसी प्रति पर्सन असं पाणी देतो, पर पर्सन. पण मग पाणी जातं कुठं? ते म्हणतात 300 लिटर देतं. एक खरं आहे, मी राजकारणात आलो तेव्हा 5 TMC पाणी मिळायचं. तेव्हा हे वडगाव शेरी, चंदननगर, खराडी सगळं जिल्हा परिषदेमध्ये यायचं आणि ते माझे वोटर होते त्यावेळेस. पण त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा 5 TMC पाणी पुरायचं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आत्ता राज्य सरकारनी 22 TMC पाणी पुण्याला देतात, तरी देखील पुण्याला पाणी कमी पडत आहे. त्याच्यात लिकेजेस आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाला काही काहींनी बेकायदेशीर हे कनेक्शन मेन पाईपलाईनला जोडलेले आहेत, त्याच्यामध्ये ते तुम्ही कशा पद्धतीनं शोधून पण काढलेत. अशा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर त्याच्यात आम्ही पुन्हा लक्ष देऊन थोडंसं नो कुणाचा पॉलिटिकल इंटरफेअर न होता हे करायचंच ह्या दृष्टिकोनातनं आपण पुढं जाऊया. आणि त्या ट्रॅफिक समस्या, आत्ता माझा जो हे दिलेला आहे, जाहीरनामा दिलेला आहे माझ्या पक्षाचा, त्याच्यामध्ये ह्या बऱ्याचशा गोष्टीचा उल्लेख ट्रॅफिक वगैरेचा केलेला आहे. विमाननगरमध्ये कचरा उचलला जात नाही, आमचं तेच म्हणणं आहे. मी 5 गोष्टीला महत्त्व देणार आहे. रोज माझ्या पुणेकरांना कॉर्पोरेशनचं प्यायला पाणी त्यांची जी गरज असेल तेवढं मिळालं पाहिजे, नंबर 1. नंबर 2, रोज पुणं झाडून लोटून स्वच्छ झालं पाहिजे. 12,350 लोक पुणं रोज झाडतात, सकाळी उठल्यावर दिसत पण नाही कुणी झाडताना. मग एवढे 12,350 लोक, माझा आरोप हाच आहे की कॉर्पोरेशननी नुसते ते आकडे दाखवलेले आहेत आणि त्याच्यातनं कमी लोक दाखवतात आणि बाकीचे पैसे तसेच काढतात, असं तिथं करप्शन चाललेलं आहे. मित्रांनो, मला कामाची आवड आहे, मी त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बारकाईनं त्या ठिकाणी बघेन आणि पाण्याचं, कचऱ्याचं पोल्युशन कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्टला मी जास्त सपोर्ट करणार आहे, जेणेकरून PMPMमध्ये लोक जास्त जावीत, मेट्रोने लोक जास्त जावीत. दोन्हीमध्ये देखील पोल्युशन, मेट्रोत तर पोल्युशन होतच नाही, फक्त आमच्या तिथल्या लोकांना तो आवाज येतो कर्कश, पण बाकीच्या ठिकाणी तसं काही पोल्युशन होण्याचा प्रश्न नाही. आणि EV buses घेतल्या तिथं पोल्युशन होत नाही, CNG बसेसला किंचित होतं, पण ज्या डिझेलच्या बसेस आहेत तिथं मात्र जास्त होतं. पण टप्प्याटप्प्यामध्ये आम्हाला डिझेलच्या बसेस पण बंद करायच्यात आणि म्हणून आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये पुणे पिंपरी चिंचवडकरांना मोफत मेट्रो आणि PMPL बस, त्याच्यातनं जे आत्ता वाहनं आहेत, काही लाख वाहनं पुण्यामध्ये रोडवर येतात, ती थांबतील आणि त्याच्यामुळे पोल्युशन कमी होण्याच्याकरता निश्चितपणे मदत होईल. तो कचऱ्याच्याबद्दल पण मी मगाशी सांगितलं, जसं इंदोरच्या धर्तीवर मी तिथं टीम पाठवली, आत्ता मी सध्या गार्डियन मिनिस्टरच्या नावाखाली, म्हणजे तो अधिकार मला आहे, लोणावळा, चाकण आणि बारामती हे 3 शहरं निवडलेली आहेत की इंदोर धर्तीच्या ह्याच्यावर कचराची विल्हेवाट लावणं आणि त्या पद्धतीनं मी त्याला फंड्स देतोय. ते सक्सेस झालं तर तीच गोष्ट आपल्याला पुण्यामध्ये देखील जो परिसर चांगला डेव्हलप झालेला आहे तिथं प्रायोरिटी देऊ आणि एकदा लोकांना ती सवय लागली तर मग पुढं <clears throat> ते वाढवत वाढवत सगळीकडेच करू, असं माझं त्याच्यातलं हे आहे, धोरण आहे. त्याचबरोबर हॉकर्सच्या करता हॉकर्सला जागा द्यावीच लागेल. DP प्लॅनमध्ये हॉकर्सकरता काही सेक्टर, मागाशी जसं तुम्ही सांगितलं की आमच्या भागामध्ये क्रीडांगण पण नाही, आमच्या भागामध्ये रोड क्रॉसिंग पण नाही, आमच्या भागामध्ये अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालं आहे, आमच्या भागामध्ये ट्रॅफिक समस्या आहे, आमच्या भागामध्ये गार्डन नाही, असं वेगवेगळे सोसायटी धारकांनी वेगवेगळ्या समस्या इथं सांगितलेल्या आहेत. टँकर माफियाचा तर उल्लेख बऱ्याच जणांनी केला. विमाननगरमध्ये कचरा उचलायलाच कुणी येत नाही, आमची आम्हाला सफाई करावी लागते आणि कचरा हॉकर्सच्यामुळं वाढतो. बाहेरचे लोक येतात, तिथं खातात आणि तिथंच टाकतात आणि निघून जातात. अशा पद्धतीनं तुम्ही त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याला फार अलर्ट राहून ह्या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता आम्ही निश्चितपणे पुढाकार घेऊ. पाणीची पण समस्या तुम्ही सांगितलेले, 40 बेकायदेशीर कनेक्शन तुम्ही त्या ठिकाणी मगाशी लक्षात आणून दिलेली आहे. नगर रोडवर ट्रॅफिक, मेट्रोची समस्या, अतिक्रमण, चुकीची restaurant, non veg, veg, mutton market, mutton विकतात, मासे विकतात, अशा पद्धतीनं तुम्ही ते सांगितलेलं आहे. आणि गार्डन नाही, स्पोर्ट्सच्या करता कुठलं ग्राउंड नाही, दुकानं पण बेकायदेशीर झालेली आहे, ड्रेनेज समस्या काही ठिकाणी आहे आणि त्यामध्ये खरं तर पुण्यासारख्या ठिकाणी ड्रेनेज समस्या असणं हे अतिशय कमीपणाचं आहे. पण चंद्रमुकुट सोसायटी, राजेश्वरी नगरी, बकोरी रोड हा जो वाढलेला परिसर आहे, 34 गावामध्ये 2 गावं गेली नगरपालिकाहून, पण 32 गावात हा सगळा प्रश्न आहे. आणि तुम्हाला पुणेकरांना सांगतो, मी बघितलं गेल्या वेळेस आत्ता संपलेल्या वर्षाचं बजेट मार्चमध्ये संपणार आहे, 12,600 कोटी रुपयाचं आपलं बजेट होतं. अक्षरशः ज्यांच्या हातात इथली सूत्र होती महानगरपालिकेची, त्यांना रोडचे खड्डे बुजवण्याच्या करता 5 वर्षात 1200 कोटी रुपयाची तरतूद केली. खर्च फक्त 600 कोटीच केला, 600 कोटी खर्चच केला नाही. जिथं खर्च करायला पाहिजे तिथं खर्च केला गेला नाही, जिथं नको तिथं. आता नदी सुधार कार्यक्रम चालला, एवढा मोठा कार्यक्रम काही हजार कोटीचा. अरे नदी सुधार नंतर करू ना, पहिलं शहर तर स्वच्छ करू.
आणि शहर स्वच्छ करून शहरातलं जे ड्रेनेजचं पाणी निघतं ते STP प्लांटवर ट्रीट करून ते नदीमध्ये चांगलं सोडू. उद्याच्याला नदी सुधार कार्यक्रम राबवायचा, माझी सुधारणाला विरोध अजिबात नाही, पण तो कार्यक्रम राबवायचा आणि नदीत सगळं घाण पाणी सोडायचं आणि सगळं उजनीला जातं. जाताना शिरूर तालुका, माझा हवेली तालुका, दौंड तालुका ह्या सगळ्या गावांच्या पाणी पुरवठा योजना त्या नदीवर आहेत आणि ते सगळं घाण पाणी त्यांना प्यावं लागतं आणि तिथं सगळे आजार फैलावतात. अशा ज्या काही समस्या आहेत किंवा तुम्हाला टँकर माफियावाले कसलंही पाणी आणून देतात, पुन्हा ते तुम्हाला उकळून प्यावं लागतं किंवा ROचा वापर करून ते करावं लागतं. हे जे काही गोष्टी आहेत, खरं तर आपल्या बजेटचा विचार करता केंद्र सरकार पण आपल्याला मदत करतं, राज्य सरकारमध्ये आम्हीच आहोत, मी तिथं मदत करीन जी गरजेची आहे, त्याबद्दल तुम्ही कुठली शंका. आता पोलीस खात्याला मी ते एवढ्या गाड्या DPDCमधनं दिल्या, एवढे CCTV कॅमेरे दिले, ड्रोन अलीकडे उडतात बेकायदेशीर, ते ड्रोन पाडण्याच्या करता काही एअर रायफल का असे काही प्रकार असतात, एअरगन, ते मी ते त्यांना दिले. अशा खूप गोष्टी दिल्या. मी का दिलं तर पॉप्युलेशन वाढलं हे कोयता गँग किंवा दमदाटी करणं किंवा अल्पवयीन मुलांनी जायचं आणि गाड्या फोडायच्या, काचा फोडायच्या, टू व्हीलर आमचे स्कूटर, मोटरसायकल हे फोडायचं, अशी एक दहशत निर्माण करायची. ह्या गोष्टी आपल्याला आटोक्यात आणायच्या आणि त्याच्यामध्ये सरकारपणे आम्ही लक्ष घालू, पण कॉर्पोरेशनचं पण महत्त्वाची भूमिका असते. त्याकरता कॉर्पोरेशनमध्ये आमची मेजॉरिटी येणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, शेवटी तो तुमचा अधिकार आहे, रिक्वेस्ट करणं हे माझं काम आहे. त्याच्यामुळं मी आत्ता इथं जे काही आमचे वेगवेगळे प्रभाग आहेत, इकडं पलीकडच्या बाजूला प्रभाग 1, 2, 3, 4, 5, 6 असे सगळे वडगाव शेरीच्या परिसरामध्ये, माझ्या वाघोलीच्या परिसरामध्ये, माझ्या लोहगावच्या परिसरात किंवा माझ्या टिंगरेनगर आणि तो सगळा परिसर आहे, त्या परिसरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यामध्ये तुम्ही मला साथ द्या. आणि हे खराडी, वाघोली, विमाननगर, कल्याणीनगर, नगर रोड इथले पण काही फ्लायओव्हर, आता मी आपली मिल आहे नाही, फिनिक्स मॉल, सॉरी मिल नाही, मी चुकून ते आमच्या इथं मिल होती त्याचा मॉल झाला मुंबईमध्ये फिनिक्स मॉल, तिथूनच ब्रिज करायचा आणि डायरेक्ट ती वाहनं लांब पुढं काढायची. मी माऊलीला पण सांगितलं की तशा पद्धतीने मी त्याला तत्वता मान्यता दिलेली आहे. म्हणजे खाली राहणारे लोक खालच्या रोडचा वापर करेल, वरनं डायरेक्ट अहिल्यानगरला जाणारी, शिरूरला जाणारी, पारनेरला जाणारी किंवा तिकडच्या भागात कुठं पुढं मनमाड असेल, शिर्डी असेल, ती वरनं जातील. आपण आपले इथली लोकं खालनं जातील, म्हणजे निम्म ट्रॅफिक तिथं कमी होईल आणि मुफ्त मेट्रो आणि PMPL केली तर काही लाख वाहनं पुण्यातली कमी होतील आणि ट्रॅफिकची समस्या खूप कंट्रोलमध्ये येईल आणि त्याच्यात बचत पण होते. ते मी मध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तुमचा वेळ घेत नाही कारण मला आता निघावं लागेल. आणि त्याच्यात ड्रेनेज समस्या, रोड समस्या ज्या काही आहे, RP road किंवा DP road किंवा ह्या मी मगाशी सांगितलं, आता ह्या वर्षी नवीन अर्थसंकल्प होईल त्यावेळेस निश्चितपणे पुण्याचं बजेट 13,000 कोटीच्या पुढं जाईल. आता इतक्या हजार कोटीचं जर बजेट आहे तर त्यातले काटकसर करणं आणि ज्या गरजेच्या गोष्टी आहेत की हे पहिलं केलं पाहिजे टॉप प्रायोरिटीने, तिथं काय होतंय, हे ज्यांच्या हातात सूत्र होती त्याच्यातनं ज्याच्यातनं कमिशन मिळेल, ज्याच्यातनं त्यांचे इंटरेस्ट साधले जातील त्या कामाला त्यांनी प्राधान्य दिलं. ते होणं चुकीचं आहे. कचरा, स्वच्छता, पाणी पिण्याचं दररोज, मी 24/7 म्हणतच नाही, किमान तुम्हाला माणसे 135 लिटर पाणी दररोज मिळणं आणि कचरा वेळेमध्ये उचलला जाणं आणि नवीन टेक्नॉलॉजी कचरा घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता जी निघालेली आहे त्या गोष्टीचा वापर करून कचऱ्याची विल्हेवाट लावणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी. आणि हायटेक हॉस्पिटल, आपल्या इथं हॉस्पिटल बरीच आहेत, परंतु त्याच्यात नवीन बरंच त्याच्यामध्ये बदल होतात. जे तुमचं रुबी हॉस्पिटल तशा पद्धतीची सोय करते, पुणा हॉस्पिटल करतं, सह्याद्री करतं, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल करतं, असे अनेक प्रकारचे हॉस्पिटल ह्या गोष्टी करतात. परंतु सर्वसामान्य लोकांच्याकरता पुणे कॉर्पोरेशनचं पण काम आहे हॉस्पिटलची अतिशय चांगली सेवा माझ्या नागरिकांना देणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही निश्चितपणे करून दाखवू, ह्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला देतो. तुम्ही मिनल आणि सुनील, माझी तुम्हाला पुन्हा सूचना आहे की आत्ता जे बोलले त्यांची, माझी, तुमची आणि हे जे अधिकाऱ्यांची नावं घेतली, माझ्या आपण सर्किट हाऊसलाच बसू आणि ह्या सगळ्यांना किंवा काउन्सिल हॉलला बसू आणि त्या पद्धतीनं आपण हे प्रश्न मार्गी लावू. तुम्ही पण माझा पिच्छा सोडू नका, मी काही चिडणार नाही. सार्वजनिक प्रश्न सोडवण्याच्या करता नागरिकांनो मला आवडतं. इंडिव्हिज्युअल प्रश्न एखादा माझ्याकडनं होणार नाही, एखादी बदली होणार नाही किंवा आणखीन काही वैयक्तिक कोणाचा फायदा असेल, पण आत्ता सांगितलेले प्रश्न हे सगळे नागरिक समस्या आहेत. ह्याचा वैयक्तिक एकाही सोसायटी धारकाचा इंटरेस्ट नाही आहे. तुम्ही अक्षरशः ह्याला त्रासलाय, कंटाळलाय, त्याच्यामुळे हे सोडलेच गेले पाहिजेत. आणि हे सोडत असताना जर कुणी वेडेपणा केला किंवा दादागिरी गुंडगिरी केली तर शासकीय कामामध्ये अडथळा आणला म्हणून सरळ मी त्यांच्यावर ॲक्शन घ्यायला सांगेन. 4 वेळेला ॲक्शन घेतली की मग त्याच्यावर मकोका पण लावता येतो. इथपर्यंत जाण्याची माझी तयारी आहे. मला काही कोणाची फिकीर नाही, कारण ज्यावेळेस हजारो लाखो नागरिकांना उत्तम प्रकारे राहण्याच्या, आता आमच्या कॉपरेटिव्ह माझ्याकडेच डिपार्टमेंट आहे, ते जे इथं ज्यांनी न्यायालयात कॉपरेटिव्ह न्यायालयात सहकार न्यायालयात काम केलं ते इथं बसलेले आहेत, किंवा इतर वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर आहेत, काही NGOs आहेत, किंवा आता एक तुम्हालाही वाटतं की बाबा आपण परदेशात दुबईला गेलं, सिंगापूरला गेलं, लंडनला गेलं, आणखीन कुठं गेलं, बाहेर गेल्यावर इतक्या चांगल्या पद्धतीच्या गोष्टी घडतात आणि त्यांना ते शक्य आहे, मग आपल्याला काय नाही? तेवढ्या तोडीचं नाही, परंतु कुठंतरी त्या रस्त्याने गेलं गेलं पाहिजे. एकदा आपण केलं की मग पुढं त्या पद्धतीनं लोकांना सवयी होतात. म्हणूनच मी पुन्हा म्हणेल, सुनील ही संपल्यावर बारामतीला पण निवडणूक नगरपालिकेची नाही, तिथं माझा नगराध्यक्ष पण झाला आहे, तू सांग आणि त्या पद्धतीनं तू यांना घेऊन जा, म्हणजे यांना कळेल की हे बोलतंय तसं करतंय. अशा पद्धतीनं आपण पुढं जाऊया अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आणि हे प्रश्न आता आपण काही करून सोडवायचेच हा संकल्प करूया आणि त्याच्यात मी तुम्हाला मदत करीन ह्याबद्दलचा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, Dada, for patiently listening to us. And thank you all the society office bearers for coming here on a very short notice. And all the problems that you have mentioned here, be it